आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. महाराष्ट्र राज्य चर्मकार विकास संघ संगमनेर यांच्या वतीनं संगमनेरमध्ये संत शिरोमणी रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती तसेच राज्यस्तरीय भव्य मोफत वधूवर पालक परिचय मेळावा आयोजित केला गेला. या कार्यक्रमासाठी चर्मकार विकास संघाचे प्रदेशाध्यक्ष संजय खामकर, सिने अभिनेते काळूराम ढोबळे, चर्मकार विकास संघाचे जिल्हाध्यक्ष संतोष कानडे, अरुण गाडेकर, रामदास सातपुते, वधूवर समितीचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्य समन्वयक रामदास सोनवणे, अर्जुन वाघ, अशोक बोऱ्हाडे, कारभारी देव्हारे, संगीता वाघचौरे, उर्मिला कांबळे, उषा कांबळे, सुखदेव इल्हे, आदित्य घाडगे, मनीषा रावळ, अनिल भोसले यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. तर यावेळी हरिभक्तपरायण कवी सुभाष सोनवणे यांनी मार्गदर्शन केलं. तर चर्मकार विकास संघाचे वधूवर समिती प्रदेशाध्यक्ष आणि समन्वयक रामदास सोनवणे यांनी वधूवर मेळाव्यासंबंधी माहिती दिली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना गुरु मानलंय. शूद्र खरे कोण होते हा ग्रंथ त्यांना अर्पण केला आणि दिल्लीमध्ये पहिली जयंती त्यांनी बाबासाहेबांची फार धुमधडाक्यामध्ये काढलेली आहे. याच्याही पुढे जाऊन रविदासांचे विचार खूप मौलिक आणि महत्वाचे आहेत. वाचन संस्कृती आपल्या जीवनामध्ये खूप महत्वाची आहे. आता किती लोकांच्या घरी रविदासांचा ग्रंथ असेल मला माहित नाही, पण प्रत्येकाच्या घरी मी कळकळीची विनंती करतो या रविदास सोहळ्याच्या अनुषंगाने की आपल्या घरामध्ये संविधान असावं, I P C, C R P C, नागरी हक्क संरक्षण कायदा ही कायद्याची पुस्तक असावी, त्याचबरोबर संतांचं वाङ्मय असावं, ज्ञानेश्वरी असावी, तुकारामाचा गाथा असावा, संत रविदास महाराजांचे अनेक पुस्तक आलेले आहेत. श्रीवास्ती नावाचे एक साताऱ्याचे लेखक आहेत, त्यांचे पुस्तक अलीकडेच बाजारामध्ये आले, गुरु रविदास, शोध गुरु रविदासांचा. हे पुस्तक खूप काही सांगून जातं. त्यांनी फार मोठा रिसर्च केला, खूप संशोधन केलं त्यामध्ये. ते दोन तीन वर्ष फिरले बऱ्याच ठिकाणी. सत्यदेव शिंदे ते आता नाही, त्यांचं एक पुस्तक आहे. तसं मराठीमध्ये वाङ्मय कमी आहे, पण काही काही लोक असं लिहितात का खूप चमत्कार भरवतात ते रविदास त्याच्यामध्ये.
समाजाला पूर्ण तो विसरतो आणि विसरल्यामुळे ही वेळ येते या ठिकाणी वधूवर परिचय मेळावा घेण्याची. कसा विसरतो?
रविवारच्या दिवशी सुट्टी असते, शनिवार रविवार सुट्टी असते. त्याचं कुटुंब, त्याची मुलं त्या सुट्टीच्या दिवशी सुद्धा आपल्या जे नातेवाईक आहेत, पाहुणे आहेत, यांचं तर त्यांचं कधीच जाणं येणं नसतं, कधीच नाही. सुट्टी कशामध्ये घालवायची? आज रविवार आहे, आज शनिवार आहे, मग सुट्टी कशामध्ये घालवायची? मस्तपैकी घरी जेवण खावण करायचं आणि त्याच्यामध्ये सुट्टी घालवायची. आपले अनेक नातेवाईक आहेत आसपास आजूबाजूला, आपले चुलते आहेत, चुलते आहेत, मावस भाऊ आहे, मावस बहिणी आहे, काका आहे, मावशी आहे, अनेक नातेवाईक आहेत. त्यांना साधा कधी फोन सुद्धा करायचा नाही की मी मुंबईला आहे, अमुक अमुक नोकरी करतो, फोन सुद्धा करायचा नाही. मग हे महाशय गेले तर कुठं जाणार? फक्त सासरवाडीला, दुसरीकडे कुठं जाणार नाही. ती जवळची आहे बरं का सासरवाडी जास्त, मेवण्याकडं, साडूकडं, सासूकडं आणि सासऱ्याकडं, बस. बाकीच्या समाजाची त्यांना गरजच नसते, अजिबात अजिबात गरज नसते. मग गरज केव्हा भासते माहितीये का? ज्यावेळेला त्यांच्या मुला मुलींची लग्न लग्नाला येतात, मोठे होतात, शिक्षण घेतात, नोकरीला लागतात आणि मग त्यांची ज्यावेळेला लग्न करायची वेळ येते त्यावेळेला त्यांना सगळे नातेवाईक आठवतात, सगळे.
राष्ट्रपती पारितोषिक विजेते डॉक्टर गोरख थोरात आणि लेखिका डॉक्टर अंकिता वाघ यांना पीएच डी मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार केला गेला. त्यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलंय. तर जिल्हाध्यक्ष संतोष कानडे, सिने अभिनेते काळूराम ढोबळे आणि राज्याचे प्रदेशाध्यक्ष संजय खामकर यांनीही मार्गदर्शन केलंय.
आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल, त्यासाठी एक मंत्र लक्षात ठेवा, आपल्या मुलांनाही सांगा. आता मंत्र असा आहे, पाच साल काम और पचास साल आराम. पाच पाच वर्ष, बारावी नंतर पाच वर्ष जर आपण दिले तर पुढचे पन्नास वर्ष आपल्याला आराम करता येतो. आणि जर ते पाच वर्ष आळसामध्ये घालवले, आयुष्यभर कष्ट करत राहायला लागतं आणि तुम्हाला कुठली गोष्ट मिळत नाही. आणि याचं उदाहरण माझ्या स्वतः समोर आहे. माझं बारावी असताना माझं लग्न झालेलं आहे. एम एला जात असताना मला तीन मुलं होती. आज माझी तिन्ही मुलं विदेशामध्ये चांगले वेल सेटल्ड आहेत, छानपैकी नोकरी करतायत. माझे आईवडील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी अत्यंत कष्ट घेऊन मला शिकवलेलं आहे. जेव्हा त्यांचे प्रयत्न अपूर्ण पडले त्यावेळेस हॉटेलमध्ये काम करून, वडिलांच्या हाताखाली चप्पलचं काम शिकून हे सगळं मी मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. तर या ठिकाणी आज मला जे आपल्या सर्वांनी सत्कार केला त्याबद्दल मी आपले खूप खूप आभारी आहे. आणि या ठिकाणी जे बी वधूवर आले असतील त्यांचे लग्न पटपट जुळो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
मला शिक्षण क्षेत्रातली सर्वोच्च मोठी डिग्री असते, त्याला डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी म्हणजे पी एच डी ही डिग्री म्हणतात. ती मला कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ यांच्या मार्फत मला ती डिग्री प्रदान करण्यात आली. आणि खरंच ही अभिमानाची गोष्ट यासाठी आहे, शंभर विद्यार्थी प्रत्येक वर्षी पीएचडी ला ऍडमिशन घेतात, त्यातले बोटावर मोजणे इतके म्हणजे चार ते पाच विद्यार्थ्यांना फक्त डॉक्टरेट डिग्री मिळते. आणि त्यातल्या त्यात मुलांचं हे शिक्षण किंवा जेंट्स असतील, पुरुष मंडळी असतील आणि त्यांना डॉक्टरेट डिग्री मिळाली ते तरी शक्य आहे, पण एखादी लेडीज आहे, एखादी महिला आहे आणि ती डॉक्टरेट ही सर्वोच्च डिग्री म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर आपण ती डिग्री मिळवतो, त्याच दरम्यान आपलं लग्न झालेलं असतं, माहेरची सासरची सगळी जबाबदारी सांभाळायची असते. समाजातले लोक म्हणत असतात की एक बाळ होऊ दे, त्या बाळाची देखील जबाबदारी सांभाळायची असते आणि खूप साऱ्या अडी अडचणी त्या महिलेच्या आयुष्यामध्ये येतात.
रविदास महाराजांची मंदिरं बांधण्याचं काम आपल्या समाज बांधवांच्या आणि चर्मकार विकास संघाच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर समाज कल्याण मंत्रालयाच्या माध्यमातून भरघोस असा निधी मिळवून वेगवेगळ्या तालुका स्तरावर असतील, जिल्हा स्तरावर असतील, सांस्कृतिक संत गुरु रविदास महाराजांच्या नावाने सांस्कृतिक भवन बांधण्याचं कामही राज्यभर सुरू आहे. आपल्याला आपले अध्यक्ष खामकर साहेब त्यांच्या मनोगतातून सांगतीलच, परंतु एक गोष्ट प्रकर्षाने मला आपल्याला या ठिकाणी सांगायची आहे की चर्मकार विकास संघाचं हे राज्यभर निःशुल्क काम सुरू असताना आपल्या सर्वांची, माझ्यासह सर्व युवकांची आणि सर्व समाज बांधवांची जबाबदारी आहे की आज राज्यभर खामकर साहेबांच्या माध्यमातून जे काम चालतं त्या कामाला आपण सर्वांनी एकमुखीने साथ देऊन अधिकाधिक आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत.
लग्न झाल्यानंतर ते टिकवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. बरं का झरेकर सर, माझे मामा पण आहेत. लग्न होणं ही सोपी गोष्ट आहे. तुम्ही पॅकेज पाहता, तुम्ही काय बॅलन्स शीट पाहता, काय पाहायचं ते पहा, पण ते झाल्यानंतर ते टिकवण्यासाठी प्रयत्न करता, कारण आपण आधी टिंबटिंब केलेली आहे, आता ते टिकवण्यासाठी प्रयत्न करा. इतकी माझी या ठिकाणी सर्वांना हात जोडून विनंती आहे.
संत रविदास महाराज हे आपलं दैवत आहे आणि या दैवताकरता एक दिवस आपण द्यायला पाहिजे आणि मोठ्या संख्येने आपण आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी खरं म्हणजे वेगवेगळ्या जयंतीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. परंतु चर्मकार समाज याबद्दल का एवढा नकारात्मक भूमिका घेतो हा मला सुद्धा मोठा पडलेला प्रश्न आहे. खरं म्हणजे आपण जर इथं थोड बोटावर मोजण्या एवढा जर खरं समाज बघितला, जैन समाज असेल किंवा अनेक समाज या ठिकाणी उदाहरणं देता येतील, तो समाज प्रत्येक आपल्या जे कुठले आपले दैवत असतील त्यांच्या ज्या पुण्यतिथी किंवा जयंत्या होत असतात त्या जयंतीच्या वेळेस आपलं खरं म्हणजे कर्तव्य समजून रस्त्यावर वेगवेगळ्या उपक्रमातून आपण मोठ्या संख्येने हा समाज एकत्रित आलेला आपण बघितलेला आहे. परंतु चर्मकार समाज हा खरं अर्थानं रस्त्यावर किंवा वेगवेगळ्या उपक्रमामध्ये या ठिकाणी उतरताना किंवा या ठिकाणी आपल्या एकत्रितपणे एकजुटीचं आपण खरं म्हणजे आपण या ठिकाणी दर्शन घडवत नाही याचं मनामध्ये आपल्या सर्वच बांधवांना दुःख असायला पाहिजे. आणि भविष्य काळामध्ये महाराजांचं जर आपण कार्य बघितलं तर संत रविदास महाराजांनी सहाशे वर्षापूर्वी अंधश्रद्धा, कर्मकांड, समानतेच्या करिता आणि सर्वांनी ऐसा चाहू राजमय जहा मिले सबन को अन्न, छोटा बडा सम बसे, रविदास रहे प्रसन्न अशा अनेक डोळ्यातून खरं म्हणजे समाजाच्या पलीकडे मोठं कार्य केलेलं आहे. आणि याचं कार्य फक्त भारतातच नव्हे तर जवळपास पंचवीस तीस देशामध्ये हे कार्य चालत असतं. आणि एवढ्या मोठ्या संतांची आपली खरं म्हणजे जयंती असते आणि या जयंतीला उत्सव सोहळ्यामध्ये आपण किती प्रमाणामध्ये सहभागी व्हायला पाहिजे हे खरं म्हणजे आत्मपरीक्षण आपण केलं गेलं पाहिजे.
संत रविदास जयंती आणि वधूवर परिचय मेळाव्याच्या निमित्तानं रक्तदान शिबिरही पार पडलं. अनेक तरुण तरुणींनी या वधूवर परिचय मेळाव्यात सहभाग घेतला. यावेळी समाजातील महिला आणि बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.